तर चला, आता आम्ही चाललो होळी बघायला आईसोबत. आई तयार झाली आहे. आई, झाली का तयारी? आणि इकडे सगळं सजवलेलं आहे केक. आणि ही आहे सून बाबा सून. डेकोरेशन केलेलं आहे योगिताने सगळं.
ही आमची बर्थडे गर्ल.
ही बर्थडे गर्ल बघा.
आल्यावर सगळं करूया आता.
बर्थडे गर्ल. चला, आता होळी बघूया. हा, तर आज 14 मार्च 2025 रोजी आईचा 71 वाढदिवस होतोय. तर आता आई आणि ध्रुविका केक कापतायत. तर start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear I, happy birthday आजी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. हॅपी बर्थडे टू you I, happy birthday to you. आजी बोल, आजी. Happy birthday to you, Happy birthday to you.
आजी.
टाळ्या, टाळ्या वाजवा. अरे अरे, आजी आजी आजी, हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई.
वाढदिवसाच्या मामा खूप खूप शुभेच्छा.
तुला उत्तम आरोग्य लाभू दे, आयुष्य लाभू दे.
खुश राहा, हॅपी राहा, असेच आनंदी राहा.
कधी भरवलं?
मी भरवला केक.
बघा, आम्ही आज केक आणला होता आमच्या बिल्डिंगमध्ये, गीतूने बनवले आहे. छान आहे पायनॅपल केक. आईची प्रतिक्रिया होती. आई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. 71व्या वाढदिवसाच्या. आईचा 71वा वाढदिवस आहे आणि 14 मार्च रोजी आईचा बड्डे आहे. तर आम्ही आदल्या दिवशी केक कापून घेतलेला आहे होळीच्या दिवशी आणि उद्या आहे धुलीवंदन. तर आता उद्या, हां, तर केक कसा आहे? कसं वाटलं?
मला तर आणि माझ्या बर्थडेला पण त्यांनीच केक बनवला.
बाबू, तुला कसं वाटलं? हां, गीतू दिदीने बनवलं आणि thank you बोला गीतू दिदीला.
Thank you Geetu दीदी.
मग आणखी आमची आई कशी दिसते सांगा.
गीतू दीदी, गीतू दीदी.
गीतांजली दीदीने केक बनवून दिला होता. त्याला आता आई योगिता आता डिस्ट्रीब्यूट करते. बाबांना पाया पडते आई.
अरे हे का? आधी निघालं पण.
बापूला गावामध्ये निघे.
तर या सगळ्यांनी आता केक खायला, हा केक खाऊन झालाय आणि आता ध्रुविका बसली आहे.
आरू,
ध्रुविका, योगिता बघा इकडे बसली आहे. कसं आहे केक? मस्त आहे ना?
आईंचा बर्थडे पण छान साधा सिंपल आम्ही केला.
साधा सिंपल 71वा बर्थडे. आता भात लागेल है ना.
मस्त.
तर या आम्ही खातो cake. Thank you for Gitu, खूप छान केक आहे. हे बघा नात आली, नातीची आजी आली.
ही बघा आमची बर्थडे गर्ल, बघा बर्थडे गर्ल, बर्थडे girl बसा.
बर्थडे
आणि मी पहिलाची बर्थडे गर्ल.
खाऊन घे, खाऊन घे. हां चला खाऊन घेऊया.
कापूस वरती पिंजला आहे.
आमची बर्थडे गर्ल कशी वाटते?
बर्थडे कशी वाटते सांगा,
लाईक करा.
कापूस पिंजलेला आहे.
कमेंट करा, शुभेच्छा द्या आईला. देविका आता फुगे पुढते. अरे उडाला बघ, पड पड पड. <laughs> घाबरली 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 घाबरली. आता आता काय करणार आहे? डुप कर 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 कर. लात ते घाबरते. आता एवढे एवढे सगळे डेकोरेशन केले ते तिने फोडून टाकले पटापट. हे बघा हा फुगा आहे, हा फुगा आहे, इकडे इकडे एक फुगे होते ते गेले, हे आता दोन राहिले आहेत, हे इकडचं आहे.
हे पहिले घट्ट व्हायची तुझी आता काही
आणि आता फोडतो. काय नाही, कर कर, काय नाही, डोळ्याला जाईल.
टाकू ना दोरी.
हा लेंगा राहू दे सध्या.
मला
कर ना, काय नाही, पटकन डोळे बंद कर.
बाबा
की रे हाय, पटकन टोच. आता वरती.
अरे माझं पाय तरी पोचतो काय?
हा, चढ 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 कर.
काय
हा ये टाळ्या.
हा आवाज आला बरा.
तर अशा प्रकारे आईचा बर्थडे साजरा झालेला आहे. आता काय बाकी, आता काय बाकी आहे?
पिकलचा
धमाकेदार बर्थडे साजरा झाला आहे 14 मार्च 2025चा.
धमाकेदार
आणि आता हा दिवस फट फोड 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 फोड, काय घाबरते? आता एक एकच एकच एक सिंगल सिंगल.
नाही, माझा आवडता कलर.
कळ ना, कळ ना. हो मग ठीक आहे, राहू दे राहू दे. चला बोला सगळ्यांनी आता हॅपी बर्थडे आजी.
बर्थडे आहे आईचा.
हे बघा इकडे लादी पुसते.
पोचिंग पोचिंग.
आता आई आता मूळ अवतार झालेली आहे. आईने ड्रेस केलाय.
अवतारात आले आहे घरच्या अवतारात.
कसा वाटला बर्थडे तुला?
बरा वाटला, बरा वाटला.
बरा वाटला? पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
14 March 2025चा तुझा बर्थडे साधासुद्धा साजरा झाला आहे, पण मस्त. कसं होळी बघून कशी वाटली?
हो, होळी पेटली नव्हती.
पण होळी पेटली नव्हती. इकडे सगळ्या होळी उशिरा पेटते. तर चला
पण आता पेटली रे भेटली.
चला आता बाय कर सगळ्यांना,
बाय.
Bye bye.
अच्छा तो हम चलते हैं.
चला आता आम्ही ठेवतो व्हिडिओ समाप्त करतो.
अरे एक गोष्ट तर आम्ही विसरली, तुम्हाला पण आम्ही तुमचा बर्थडे असता तर सजवून दे.
काय सर्वांना धुलीवंदनाच्या आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांनी चांगला खेळ, व्यवस्थित खेळा. नको ते आपले वाईट कलर वापरू नका, जास्त लहान मुलांना कलर लावू नका, फक्त पाण्याची होळी खेळा. तर शुभ
रात्र.
रात्र.